नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
श्री गुरुदेव दत्त. एकच श्री दत्तात्रयांच्या मूर्तीमध्ये तीन रूप अर्थात ब्रह्मा, विष्णू, महेश हे तिन्ही रूप दिसतो. तसेच देवीची मूर्तीमध्ये सुद्धा दोन रूप दिसते. अशी ही अद्भुत श्री दत्तात्रयांची मूर्ती असलेले मंदिर राजापूर रोड निखरे येथे ही मंदिर आहे. या मंदिरामधील पुजाऱ्यांच्याकडून श्रींची सर्व माहिती उपलब्ध असून सर्वांना ते सांगतात. त्यासाठी ही श्रींची मूर्ती पाहण्यासाठी कर्नाटक, महाराष्ट्र, गोवा सर्व ठिकाणाहून या ठिकाणी नेहमी भक्तजन येत आहेत. निपाणीपासून एकशे चाळीस किलोमीटर कोल्हापूरकडे जाऊन त्या मार्गे गगनबावडापासून उजवीकडे जाऊन पन्नास किलोमीटर अंतरावर ही मंदिर आहे. या ठिकाणी रोज भरपूर गर्दी होत आहे. सर्वांनी याचा लाभ घेत आहेत. या मंदिराची संपूर्ण माहिती त्यांच्याकडूनच आपण घेऊया. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.
नमस्कार. आज आपण एका अत्यंत विशेष आणि दुर्मिळ अशा देवस्थानाबद्दल बोलणार आहोत.
नमस्कार.
श्री दत्तावधूत मठ. महाराज एकमुखी रूपात आहेत आणि अनघा देवींसोबत विराजमान आहेत. आणि सगळ्यात आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे एकाच मूर्तीमध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचं एकत्रित स्वरूप आहे.
आणि हे उंबराच्या झाडाखाली आहे. उदुंबर वृक्ष दत्त संप्रदायात महत्वाचा मानला जातो आणि हे एक जागृत स्थान म्हणून ओळखलं जातं.
एकाच मूर्तीत त्रिदेव हे खरंच खूपच वेगळं आहे. अम, त्या मूर्तीबद्दल आणखी काय सांगता येईल?
तर ही मूर्ती आहे ना, ती खास दक्षिण भारतातून आणलेल्या कृष्णशिळेत घडवली आहे. आणि तिचं वैशिष्ट्य असं आहे की एका कोणातून पाहिलं तर साक्षात शंकराचं रूप दिसतं, दुसऱ्या कोणातून बघितलं तर भिक्षा मागणाऱ्या ब्रह्मदेवाचं स्वरूप जाणवतं.
तिसऱ्या बाजूने विश्वाचं पालन करणारे विष्णू, म्हणजे तिन्ही देव एकाच मूर्तीमध्ये.
आणि दत्त महाराज इथे एकमुखी आणि द्विभुज आहेत, म्हणजे दोन हातांचे, आणि ते उभे राहून आशीर्वाद देताना दिसतात.
म्हणजे केवळ दर्शन घेतानाही तिन्ही देवांचं स्मरण होतं. खूपच छान.
आणि त्यांच्यासोबत अनघा देवी पण आहेत. त्यांचं काय महत्व आहे इथे?
अनघा देवींची मूर्तीसुद्धा त्रिदेवी स्वरूप आहे.
म्हणजे?
त्यात पार्वती, महासरस्वती आणि महालक्ष्मी या तिन्ही देवींचं अस्तित्व मानलं जातं. त्यामुळे काही जण या एकत्रित रूपाला साक्षात परमाया आणि परब्रह्म नारायणाचं प्रतीकच मानतात.
या स्थानाबद्दल महत्वाची गोष्ट पण सांगितली जाते की इथे केलेला नमस्कार थेट आपल्या कुलदेवतेपर्यंत पोहोचतो आणि पितरही प्रसन्न होत.
या स्थानाच्या महात्म्यात असं वर्णन आहे की इथे जर उपासना केली तर ती फक्त दत्त महाराजांनाच नाही पोच, तर त्या उपासना करणाऱ्या व्यक्तीच्या कुळातील देवतेला म्हणजे कुलदेवतेला आणि त्यांच्या सर्व पितरांना म्हणजे पूर्वजांना सुद्धा पोचती.
हं.
हे भारतातलं एकमेव असं स्थान आहे जिथे असा आशीर्वाद मिळतो. एकाच ठिकाणच्या प्रार्थनेने इतका मोठा व्यापक परिणाम.
तिथे पादुकांचा पण उल्लेख आहे ना?
श्री दत्तावधूत पादुका त्या बावन्न दलांमध्ये आहेत, म्हणजे पाकळ्यांसारख्या रचनेत आणि शिवलिंगाच्या रूपात त्या घडवल्या आहेत. पादुकांना आपण देवत्वाचं प्रतीक मानतोच आणि इथे तर साक्षात दत्तात्रयांचा वास असल्याचा विश्वास आहे. त्यामुळे या पादुकांच्या दर्शनाने भक्तांच्या अडचणी दूर होतात आणि इच्छा पूर्ण होतात.
अजून एक थोडी गूढ वाटणारी गोष्ट, जिवंत समाधी.
इथे सद्गुरू श्री रामचंद्र महाराजांनी वसंत पंचमीच्या दिवशी दीड पुरुष खोल पाण्यात बसून जिवंत समाधी घेतली. जिवंत समाधी ही म्हणजे देह त्यागण्याची एक योगिक प्रक्रिया असते. त्यांची भूगर्भ समाधी म्हणजे जमिनीखाली असलेली समाधी इथे आहे आणि त्यामुळे सुद्धा हे स्थान अधिक जागृत मानलं जातं.
हे स्थान राजापूर स्टेशनपासून अगदी जवळ आहे, म्हणजे दोन किलोमीटरवर.
आणि मुंबई गोवा हायवेपासून साधारण पंधरा किलोमीटर अंतरावर आहे.
म्हणजे कोकणात जाणाऱ्यांसाठी अगदी सहज पोहोचण्यासारखं आहे हे ठिकाण.
आणि तिथे स्वामी निकरे म्हणून आहे, त्यांच्याशी संपर्क साधून अधिक माहिती किंवा दर्शनासाठी विचारणा करता येऊ शकते.
तर हे निकरे येथील श्री दत्तावधूत मठ खरंच अनेक वैशिष्ट्यांनी परिपूर्ण आहे म्हणायला हवं. एकमुखी दत्त, त्यात त्रिदेव, मग अनघा देवींमध्ये त्रिदेवी, कुलदेवता आणि पितरांपर्यंत पोहोचणारा नमस्कार,
विशेष पादुका आणि जिवंत समाधीस्थळ. आणि ह्या सगळ्याचं मूळ कदाचित त्या एका संकल्पनेत असावं की एका ठिकाणची उपासना फक्त स्वतःपुरती मर्यादित न राहता ती संपूर्ण कुळाला आणि पूर्वजांना कशी जोडू शकते. तो उपासनेतून अडचणी दूर होतात.
या सगळ्या माहितीनंतर एक विचार मनात येतो की श्रद्धा आणि उपासना यांचं स्वरूप किती व्यापक असू शकतं.